जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एकंदरीत मार्कांची लिस्ट आली आणि मार्कांची लिस्ट आल्याबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी डायरेक्ट फायनल कट ऑफ किती लागेल हे काढून दिलेलं आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत अंदाजित मुंबई पोलीस शिपाईचं फायनल कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो ते, आणि आज संपूर्ण माहिती कास्ट वाईज तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, याच्यामध्ये थोडंफार बदल होईल पण जवळपास परफेक्ट अंदाज बसू शकतो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, जर तुम्ही कदाचित 1 मार्काने 2 मार्काने या पोलीस भरतीमध्ये राहिला असाल तर तुमच्यासाठी Umang Career Academy आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे, ज्यामध्ये तुम्ही पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करू शकतात. ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे. ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पण पद्धतीने बॅचेस जॉईन करायचे असेल त्याने या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. अगदी लेखी आणि ग्राउंड दोघांचा सुद्धा बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत आपण तयारी करून घेतो. तुम्ही एकदा या बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा. आजचा जो महत्वाचा टॉपिक आहे आपला टॉपिक काय आहे, आजची मेरिट लिस्ट कितीपर्यंत लागेल, काय लागेल, संपूर्ण लिस्ट आता जवळपास आलेली आहे आणि तेच तुम्हाला मी आता सांगत आहे. ठीक आहे, तर बघूया आता बाकीचे जेवढे लिस्ट आली मुंबईसाठी तेवढ्याच मी सांगतोय. पुन्हा एकदा सांगेल, पोलीस शिपाईची लिस्ट आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. आणि जर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला, ज्यावेळेस मुंबईचा पेपर झाला होता त्यावेळेस मी व्हिडिओ पब्लिश केला होता की महाराष्ट्राची मेरिट लिस्ट किती लागेल, सॉरी मुंबई पोलिसाची मेरिट लिस्ट किती लागेल, आणि ते सुद्धा आणि आता मुलांनी काढलेल्या मेरिट लिस्ट आहेत ते सुद्धा तंतोतंत जुळतात. मी बोललो होतो 134 ते 35 पर्यंत ओपनची मेरिट लागू शकते. तर या ठिकाणी बघा, ओपन कास्ट पोलीस शिपाईसाठी 133 ते 134 पर्यंत मेरिट लागू शकते. जे मी अंदाज बोललो होतो तेच इथं आलेला आहे. आता काही मुलं टीका करतात, सर तुमचा अंदाज नेहमी चुकीचा असतो, तर नसतो. तुम्हाला एवढं सांगतो, अनुभव असतात, अनुभवातून माणूस बोलत असतो, त्यामुळे मी सांगितलेलं मेरिट लिस्टच लागेल, एक मार्क इकडे तिकडे होऊ शकतो, ह्याच्या पलीकडे काहीच नाही होणार. त्याच्यानंतर जर महिलांचा विचार केला तर 127 ते 128 मार्कापर्यंत यांची देखील मेरिट लागू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर एसीबीसी वाल्यांचा जर आपण विचार केला की एसीबीसी ची मेरिट किती लागेल, तर साधारणपणे 131 ते 132 ही एसीबीसी चं मेरिट लागू शकतं. आणि माझे आकडे सुद्धा तेच होते जे मी याच्या अगोदरचा फुल व्हिडिओ घेतला होता, जवळपास 15 मिनिटाचा व्हिडिओ होता, त्यामध्ये सर्व कास्ट वाईज मी मेरिट सांगितली होती आणि ते जवळपास तंतोतंत जुळताना तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे.
त्याच्यानंतर बघा एसईबीसी महिला उमेदवार जर असेल तर 124 पर्यंत एसईबीसीचं या ठिकाणी क्लोज होताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर ओबीसीचा जर आपण विचार केला तर ओबीसी सुद्धा पुरुषांची 130 मार्कापर्यंत जाऊ शकते आणि महिला उमेदवारांची या ठिकाणी कमीत कमी लागणार आहे बघा 122 पर्यंत महिला उमेदवारांची या ठिकाणी मेरिट लागू शकते. कोणतं महिला उमेदवार? ओबीसीचा. ठीक आहे. त्याच्यानंतर एससी कास्ट बघा, एससी कास्ट मुलांची सर्वसाधारण मेरिट 127 मार्कापर्यंत जाऊ शकते आणि मुलींचं जर आपण महिला उमेदवारांचा जर विचार केला तर एससी कास्टसाठी आता इथं मुलांनी काढलेलं नाही, अजून काम चालू आहे, काम कंप्लीट झालं नाही, पण बरेच मुलांचा मेसेज येत होता, सर सांगा पटकन, सांगा पटकन, म्हणून चला जे आपण आता काढलेत ते तुमच्यापर्यंत आपण घेऊया. आणि बघा पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल बाळांनो, ही फायनल मेरिट नाहीये. या मेरिट म्हणजे एक मार्क कमी जास्त होऊ शकतो आणि शक्यतो मेरिट जे आपण बोलतोय एखादी मार्काने आणखी कमी होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जागा वाढल्या तर व्हेरी गुड, अजून सोने पे सुहागा आहे, जागा वाढल्या तर फायदाच आहे. ठीक आहे, पण सध्या तरी ऍव्हरेज इथपर्यंत चालू आहे. जर आपण NTD चं बघितलं तर 133 सर्वसाधारण उमेदवार आणि महिलांचं सुद्धा या ठिकाणी 134 124 मार्कापर्यंत क्लोज होताना आपल्याला दिसतंय. आणि EWS जर बघितलं आपण पोलीस शिपाईसाठी 123 मार्कापर्यंत क्लोज होताना दिसतोय आणि महिलांचं फक्त 114 मार्कांवरती क्लोज होताना दिसतोय. मी तुम्हाला आधीच सांगतो, हे मेरिट लिस्ट काढलेले आहेत, जे मुलांना आता मार्क लिस्ट आलेली आहे त्या मार्क लिस्ट वरून मेरिट लिस्ट काढलेले आहेत, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. आणि बाकीचे अजून कास्ट बरेच बाकी आहेत, NTC बाकी आहे, NTD बाकी आहे, SBC बाकी आहे, माजी सैनिक वगैरे या सर्वांचं अजून बाकी आहे. मित्रांनो त्याच्यावरती काम चालू आहे, ते काम कंप्लीट झाल्याबरोबरच मी तुमच्या समोर ते सुद्धा आणून देईल, त्यामुळे डोंट वरी. आणि जर तुम्ही या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर तुम्ही एक एक दोन दोन मार्काने यावर्षी पोलीस भरतीपासून राहून गेलात किंवा ज्या मुलांना 120 पेक्षा जास्त मार्क असतील मुंबईला, त्यांच्यासाठी जर पुन्हा एकदा, आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी पोलीस भरती होणार आहे. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी पोलीस भरती होणार आहे. आणि या पोलीस भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल, मग ज्या मुलांनी 50 म्हणजे 120 पेक्षा जास्त मार्क घेतलेत अशा मुलांसाठी आपल्या अकॅडमीमध्ये जवळपास 50% डिस्काउंट असणार आहे. तुम्ही या 50% डिस्काउंटवरती येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करू शकता.
कारण जिथं तुम्ही 1 2 2 मार्काने राहिलाय तिथं तुम्हाला आता लीड मध्ये पूर्ण पुढे जायचंय. लीड मध्ये म्हणजे काय, जवळपास 135 130 चा टार्गेट ठेवायचंय. एवढं टार्गेट कंप्लीट घेतलं तुम्ही कोणतीही कास्टमध्ये असाल तरी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. आणि यामध्ये विशेष महिलांसाठी पण सांगेल, ज्या महिलांना 115 पेक्षा जास्त मार्क आहेत त्या महिलांसाठी आपण या ठिकाणी आपल्या अकॅडमीमध्ये 50% डिस्काउंट देणार आहोत. ज्या महिलांना जॉईन करायचंय त्यांनी पटापट हा नंबर जो दिसतोय स्क्रीनवरती या नंबरवरती मेसेज करा अथवा कॉल करा. आणि येणाऱ्या भरती लगेच होणार आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. आता बघा, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला एक मागे परिपत्रक सुद्धा आलेले आहेत. मुंबईचं आता कंप्लीट पोलीस भरतीची प्रक्रिया कंप्लीट करून घेणार आहे आणि मुंबईचं कंप्लीट झाल्याबरोबरच पोलीस शिपाईच्या सुद्धा इकडे हालचाली सुरू झालेल्या आहेत. रिक्त पदांचा अहवाल मागवणं सुरू झालेलं आहे. न्यूज सुद्धा बघितली असेल तुम्ही कदाचित. 10,000 पेक्षा जास्त पदांची पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती होणार आहे. मी तर म्हणेल ही जी पोलीस भरती येणारी पोलीस भरती आहे ही 2024 आणि 2025 ची भरती आहे, 2 वर्षाची भरती आहे. म्हणजेच 100% या ठिकाणी 10 ते 12 हजार पद असू शकतात पोलिसांचं, जास्त देखील असू शकतात. त्यामुळे आता जरी तुम्ही थोड्या मार्काने राहिला असाल तर खचून जाऊ नका, पुन्हा एकदा उठा आणि पुन्हा एकदा लढण्यासाठी तयार राहा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, दररोजच्या फ्रीमध्ये टेस्ट सोडवण्यासाठी आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या टेलिग्रामवरती तुम्हाला फ्रीमध्ये भरपूर असे पेपर आणि क्वेश्चन तुम्हाला भेटत राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.